नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर वीणास किचनमध्ये आज मी बनवणार आहे मस्त अशी खुसखुशीत व कुरकुरीत कोथिंबीर वडी. बनवायला अगदी सोपी आहे, दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि चवीला तर अतिशय उत्तम लागते. तर आता ही खुसखुशीत व कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची हे बघण्याकरता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही कोथिंबीर वडी परफेक्ट होण्याकरता रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वात प्रथम साहित्य बघूया. तर मी या ठिकाणी घेतलेला आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, एक चमचा जिरा, एक चमचा बडीसोप, दोन चमचे रवा, चार चमचे तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, हळद, एक चमचा तीळ व चवीनुसार मीठ. तर सर्वात प्रथम आपल्याला हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं व बडीशेपची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट मी थोडी जाडसर बारीक केली तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. एक जुडी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून थोडंसं हवेला वाळवून त्यानंतर आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी बारीक आपल्याला ही कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. तर स्वच्छ धुतल्यानंतर ती थोडी कोरडी झाल्यानंतरच बारीक कट करायची आहे, नाहीतर ती बारीक कट होत नाही, खूप जास्त जाड होते, खूप जास्त जाड कट होते. त्यामुळे स्वच्छ धुतल्यानंतर थोडी सोकूनच तुम्ही याला कट करा. अशा प्रकारे बारीक अशी मी ही कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर संपूर्ण कोथिंबीर मी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ व एक चमचा तीळ घालायचे आहे. तीळ तुम्ही वरतून घातले तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मिरची पावडर व हळद घालायची आहे. जर तुम्ही हिरवी मिरची जास्त प्रमाणात वापरली असेल तर लाल मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर दोन चमचे रवा घालायचा आहे, यामुळे कोथिंबीर वडीला कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर चार तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, यामुळे ही कोथिंबीर वडी खूप छान अशी खुसखुशीत होते. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ मी या ठिकाणी थोडं जास्तच वापरलेलं आहे, कारण कोथिंबीर मिक्स केल्यानंतर त्याला पाणी सुटतं. हे थोडं चिकट जर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही बेसन पीठ ॲड करू शकता. तर मी या ठिकाणी दीड वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. जर तुम्ही कोथिंबीर जास्त घेतली असेल तर बेसन पीठ थोडं जास्त वापरायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण साहित्य आपल्याला हाताच्या साहाय्याने हे एकजीव करायचं आहे, जेणेकरून हे संपूर्ण पीठ या कोथिंबीरीला लागेल.
व एकसारखी चव या कोथिंबीर वडीला येईल. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करून पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे व याला आणखी थोडंसं मिक्स करायचं आहे. तर थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही, नाहीतर हे खूप जास्त पातळ होऊ शकतो. तर मला हे थोडंसं पातळ वाटत होतं, त्यामुळे मी आणखी यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. तर एकूण मी दीड वाटी बेसन पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. आता याला संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा छान असा गोळा तयार होईल. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण हे खूप जास्त पातळ होऊ शकतो व त्यामुळे आपल्याला आणखी बेसन पीठ यामध्ये ॲड करावं लागू शकतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. तर आता हे छान असं मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून आणखी थोडं मळून घेणार आहोत, जेणेकरून भांड्याला लागलेलं संपूर्ण पीठ निघून जाईल. आता हे छान असं मळून झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्यासाठी मी एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते शिजल्यानंतर छान अशा वड्या निघून येईल. जर प्लेटला तेल लावलं नाही तर त्या प्लेटला चिटकू शकतात, त्यामुळे आपल्याला याला तेल लावायचं आहे. व यावर हा जो गोळा आहे, हे जे आपले मळलेलं पीठ आहे ते अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण एकसारखं प्रेस करायचं आहे. तुम्हाला जेवढी थिकनेस हवी त्या थिकनेसनुसार तुम्ही हे प्रेस करू शकता. जर तुम्हाला खूप जास्त पातळ वड्या करायच्या असेल तर यापेक्षा थोडं मोठं भांड्याचा वापर करा. जर थोड्या जाड पाहिजे असेल तर एवढ्या साईजचे तुम्ही या वड्या बनवू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण असं प्रेस केल्यानंतर यावर आपल्याला तीळ घालायचे आहे. संपूर्ण वडीवर आपल्याला हे तीळ पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं आपण यामध्ये खसखस घालणार आहोत. खसखस घातल्यामुळे ही वडी खूप छान लागते, चवीला अतिशय उत्तम लागते. जर तुम्ही तीळ घालत नसाल तर नुसतंच खसखस जरी घातली तरी ही वडी खूप छान लागते. चमच्याच्या साहाय्याने याला आपण सेट करून घेऊया. आता आपण याला वाफवून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला ही वडी छान अशी सेट करून घ्यायची आहे. मस्त झालेली आहे. तीळ व खसखसमुळे ही वडी चवीला तर छान लागते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. चला तर आता याला आपण वाफवून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं व स्टँड ठेवून त्यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे व झाकण ठेवून याला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर एक दहा ते पंधरा मिनटानंतर आपली ही वडी छान अशी शिजलेली आहे, ती थोडी फुगतेसुद्धा. तर वाफवल्यानंतर ज्याप्रमाणे ढोकळा फुगतो त्याप्रमाणेच ही वडीसुद्धा खूप छान अशी फुगते.
बोट लावून बघायचं, जर ती तुमच्या बोटाला चिटकत असेल तर ती वडी शिजलेली नाही असे समजायचे. त्यानंतर त्याला आणखी एक पाच मिनटं तुम्हाला शिजवायचं आहे. परंतु आपली ही वडी छान अशी शिजलेली आहे, दिसायला खूप सुंदर दिसत आहे. आता थोडीशी कोमट झाल्यानंतर आपण याला कट करून घेऊया. गरम गरम याला कट करायचं नाही, नाहीतर ती चिटकू शकते किंवा तुटू शकते. तर अगदी कोमट झाल्यावर आपण याचे काप करणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याला कट करू शकता. तर अशा प्रकारे मी या कोथिंबीर वडीचे चौकोनी काप करून घेणार आहे. थोडी कोमट झाली की ही छान अशी निघते, त्यामुळे कोमट झाल्यानंतरच तुम्ही याला कट करायचं आहे. तुम्ही ही अशीसुद्धा खाऊ शकता, अगदी छान लागते. नुसतं वाफवलेली कोथिंबीर वडीसुद्धा खूप छान लागते, चवसुद्धा खूप छान लागते त्याची. अशा प्रकारे मी एकसारख्या आकारामध्ये ही कोथिंबीर वडी कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. अगदी अल्लादी निघते, अजिबात प्लेटला चिकटत नाही. मस्त अशी ही कोथिंबीर वडी फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी जाळीदार अशी झालेली आहे. दिसायला तर सुंदर दिसत आहे, खायला अप्रतिम झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा ही कोथिंबीर वडी खाऊ शकता, चवीला अतिशय उत्तम लागते. डीप फ्राय न करता ही कोथिंबीर वडी तुम्ही अशीच खाल्ली तरी चवीला खूप छान लागते. तर आपण याला आता डीप फ्राय करूया. तुम्ही याला शॅलो फ्राय केलं तरीही चालेल. तर ही कोथिंबीर वडी डीप फ्राय करण्याकरता मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल थोडंसं कोमट झालं की यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. अगदी जास्त कडक तेल असलं तर त्यामध्ये ही कोथिंबीर वडी आपण तळली तर ती वरतून ब्राऊन होते, परंतु आतमध्ये छान अशी शिजत नाही किंवा तळल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला तेल हे मीडियम टेम्परेचरचं हवं. अशा प्रकारे एक एक करून यामध्ये मी कोथिंबीर वडी टाकत आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या कोथिंबीर वडीला तळून घ्यायचं आहे. तेलात टाकल्यानंतर एखाद मिनिटभर आपल्याला याला पलटवायचं नाही. एका मिनिटानंतर आपल्याला याला पलटवायचं आहे, नाहीतर ही तुटू शकते किंवा कढईला चिटकवू शकते. तर अशा प्रकारे ही कोथिंबीर वडी एका साईडनी छान अशी तळून झालेली आहे. आता पलटून आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा तळून घेऊया. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळायचं आहे, लो फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर तळू नका. हाय फ्लेमवर तळली तर ती खूप जास्त करपू शकते, लो फ्लेमवर तळली तर ती तेलकट होऊ शकते. त्यामुळे आपल्याला ही मीडियम फ्लेमवरच तळायची आहे, कारण ती छान अशी आतपर्यंत तळल्या जाते. तर अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ही कोथिंबीर वडी तळून घेणार आहोत. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण ही कोथिंबीर वडी काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये ही कोथिंबीर वडी मी काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे मी संपूर्ण कोथिंबीर वडी ही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण वड्या तळून घेणार आहे. तर संपूर्ण वड्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही वडी दिसत आहे. चवीला तर खूप सुंदर लागते आणि दिसायला सुद्धा खूप छान आणि खुसखुशीत झालेली आहे. भरपूर असे लेयरसुद्धा त्याला आलेले आहे. अशा प्रकारची ही मस्त अशी खुसखुशीत व कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार आहे. मी तुम्हाला एक वडी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे व आतपर्यंत अशी ही तळल्या गेलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल व नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशाच प्रकारची नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, खात रहा. धन्यवाद.